जय हरी माऊली. नमस्कार. आपल्या पवित्र उत्सव या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवरील असेच भजने, गीते, गवळणी, अभंग, गाणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाचे बटन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट कळवायला मात्र विसरू नका.
ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी. रंगीत पाला फुलांनी सजविला मकर, शुभ कलश आई ठेविला भरून. रंगीत पाना फुलांनी सजविला मकर, शुभ कलश आई ठेविला भरून. पाय तुझे धुता धुता मला झाली घाई, पाय तुझे धुता धुता मला झाली घाई. वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी. हिरवी साडी चोळी तुला दिसते खुलून, सौभाग्याचा मान हळदी कुंकुलेन. हिरवी साडी चोळी तुला दिसते खुलून, सौभाग्याचा मान हळदी कुंकुलेन. शृंगार तुझा करता करता झाली मला घाई, शृंगार तुझा करता करता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी. मोगरा शेवंती विणी तुझी गुंफली गुलाल, फुल हार तुझ्या वेणीत शोभली. मोगरा शेवंती वेणी तुझी गुंफली गुलाब, फुल हार तुझ्या वेणीत शोभली. तांबूल देता तुला झाली मला घाई, तांबूल देता तुला झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी. ओटी भरता भरता झाली मला घाई, ओटी भरता भरता झाली मला घाई. वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी, वेड जीवाला लावून गेली अंबाबाई माझी. धन्यवाद.